मुंबईतल्या आझाद मैदानात आप आता सत्याग्रह आंदोलन करणार आहे आणि त्यांचं आंदोलनही सुरू झालेलं आहे. india आघाडीतील मित्रपक्षही आंदोलनाला पाठिंबा देणार आहेत. आप भाजप विरोधात निदर्शनं करणार आहे. अटक केलेल्या नेत्यांची वेशभूषा केली जाणार आहे.
आजूबाजूला ह्या सगळ्या नेत्या मंडळींनी जे ती एक बॅनर आणि ही जंजीर घातलेले, काय ह्याचा नेमका अर्थ तुम्हाला जनतेला सांगायचा आहे?
दोन शब्द येऊन इथे
ह्या भारत देशाला आणि पूर्ण जनतेला असं बंदिस्त करून ठेवलेलं आहे. लोकांचं तोंड बंद केलेलं आहे आणि पूर्ण ॲक्टिव्हिटीज बंद केलेले आहेत. जो कोणी भ्रष्टाचाराच्या विरुद्ध बोलेल त्याला भ्रष्टाचारी म्हणून आतमध्ये घालतील, म्हणून त्याच्या विरोधात आम्ही हे सगळं अ, अ, हे आंदोलन उभं केलेलं आहे.
आजच्या या
आप आप ये जो है सब कुछ पहन के आए हो, इसके लिए आपको अगर आपके ऊपर गुन्हा दाखल किया जाएगा तो आप मान लोगे क्या?
ईडी, सीबीआय, बाकीच्या सगळ्या या ईव्हीएम आणि या सगळ्या अघोषित, आता सौम्या म्हणाली त्याप्रमाणे अघोषित असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधातील या आंदोलनासाठी उपस्थित असलेल्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा सन्माननीय वर्षाताई गायकवाड, या ठिकाणी आपच्या नेत्या सन्माननीय प्रीती मेनन, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या
पहले गुना दाखिल हो गया है, अब कितना तो गुना दाखिल करेगा और कितना लोग को जेल में बंद करेगा. गुना दाखिल करने के लिए कुछ पैसा तो होना चाहिए हमारे पास, कुछ तो होना चाहिए. हम लोग का बैंक में अगर अकाउंट में भी चाहने का तो हजार दो हजार रुपये मिलेगा, तो गुना काय का दाखिल? विरोध करने का बाबा साहब अम्बेडकर ने हमको संविधान में अधिकार दिया है कि हम विरोध कर सकते हैं और कोई भी और कोई डरने की जरूरत नहीं है.
यांनी एक पैशाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे.
सन्माननीय राखीजी, सौम्याचं आता आपण ऐकलं, नाव सौम्य आहे परंतु आवाज चांगला आहे.
दारू घोटाळ्या प्रकरणीच अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्याची माहिती जी आहे ती ईडीने किंवा मग ज्यांनी अटक केली त्यांनी मांडलेले. हा खरंच घोटाळा झाला होता कारण तुम्ही आता एक कार्यकर्ता किंवा या पक्षाचे सपोर्टर म्हणून काय भावना मांडता?
पण अनेक याच्यामध्ये आंदोलनामध्ये ती असते बरोबर. इथे उपस्थित सगळे कार्यकर्ते, नेते, सगळ्यांची नावं घ्यायला
अजिबात नाही. हे सगळं सगळं षडयंत्र आणि खोट्या बातम्या आहेत आणि सगळं खोटं आहे. खोटं कधी ना कधी सत्यमेव जयते आपल्या भारताचं ब्रीदवाक्य आहे.
खरं तर युवक काँग्रेसचा माझा सहकारी अखिलेश आणि सर्व माझे सहकारी, सबसे पहले इस बात का मैं
सत्यमेव जयते नक्की होणार, सत्याचा विजय नक्की होणार. एक आरी अरविंद केजरीवाल आ- आत्म आतमध्ये असतील, परंतु लाखो करोडो अरविंद केजरीवाल बाहेर आहेत.
या टायमी ज्या वेळेस तुम्ही ईडीच्या कार्यालयाबाहेर मुंबईत आंदोलन झाले होते त्यावेळेसही पोलिसांनी तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला होता.
कड़े शब्दों में इस बात की निंदा करता हूं. लोकतांत्रिक तरीके से डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के
या सगळ्या घटनेकडे कसं बघता तुम्ही?
आम्ही आता आधी जसं इंग्रजांचं राज्य होतं, आता भारतीयांचं इंग्रजांच्या माइंड तसं राज्य आलेलं आहे.
संविधान ने जो अधिकार आम आदमी को दिया है, उन्होंने चुनी हुई सरकार के मुख्यमंत्री को इस तरह से प्रताड़ित करने का षड्यंत्र और
म्हणून तो त्या इंग्रजांच्या राज्याविरुद्ध जसं आपण आंदोलन केलं, तसं या काळ्यांच्या विरुद्ध आपण नक्कीच आंदोलन करू आणि सत्याचा नक्कीच विजय होणार.
तसेच india आघाडीत असलेल्या म्हणजेच महाविकास आघाडीतले मुंबईतले नेते पदाधिकारी सुद्धा या आंदोलनात सामील झाले आहेत.
क्योंकि हम सारे लोकतांत्रिक जो प्रोसेस है उसके तहत हम लोगों का नेतृत्व करते हैं.
त्यामुळे आता या आंदोलनाची भूमिका बजावल्यानंतर सरकार किंवा मग सत्ताधारी पक्ष याच्यावर कसं मत व्यक्त करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तो केजरीवाल जी के ऊपर अगर कोई आपत्ति आती है तो अकेले केजरीवाल के ऊपर नहीं आती, वो आती है दिल्ली के.
व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत खरातसह मी अजय माने, Pudhari News, मुंबई.